श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर उद्या 14फेब्रुवारी2024 वार बुधवार. तर उद्याचं महत्त्व असं आहे की उद्या आहे वसंत पंचमी. तर वसंत पंचमीचं महत्त्व काय आहे, या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, तसेच जर तुमची मुले शाळा किंवा कॉलेजमध्ये जात असतील आणि त्यांच्या अभ्यासावर थोडासा परिणाम होतोय, त्यांच्या केलेला अभ्यास लक्षात राहत नाही आहे, तर आपण कोणती सेवा करावी याबद्दल आपण सर्व माहिती घेणार आहोत आणि त्याचबरोबर वसंत पंचमीचे महत्त्वसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे चॅनलवर सर्वात प्रथम आले असतील तर त्यांना, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. चला तर मग आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा, वसंत पंचमी ह्या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. जसं आपण पाहतो प्रत्येक महिन्याच्या पंचमीला आपण एक सेवा करत असतो. बऱ्याचदा ही सेवा काही जणांना माहिती आहे, काही जणांना माहिती नाही आहे. तर तुमची लहान मुलं आहेत, ती व्यवस्थित अभ्यास करत नाही आहेत किंवा केलेला अभ्यास त्यांच्या ऐन परीक्षेच्या वेळेला लक्षात येत नाही, अशा वेळेला आपल्याला ह्या सेवा करणं खूप गरजेचं असतं. किंवा तुमचे जरी मुलं हुशार असतील तर त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, त्यांच्या जिभेवर सतत सरस्वती नांदावी असं प्रत्येक पालकांना वाटत असतं किंवा आपल्या घरातील सर्वांना सुद्धा ही तुम्ही सेवा करू शकता. बघा, वसंत पंचमी दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम आपण आपले जे लहान मुलं आहेत त्यांच्यापासून तुम्ही सुरुवात करा, मोठ्याने केलं तरी चालेल. तर मध जे असतं, जे आपण सकाळी घेतो, बरेच जण म्हणजे सकाळी किंवा आपल्या नित्य तुमच्या जेवणात किंवा औषधांमध्ये घेत असतात बरेच जण. तर ह्या मधामध्ये आपण दर्भाची काडी, बघा दर्भाची काडी बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, पण जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथे दर्भाची काडी अवश्य मिळते. तर दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने आपण लहान मुलांच्या जिभेवर एम हा शब्द काढायचा आहे. तर तो फक्त आपण काय करायचं आहे, ती काडी हळूच जीभ थोडीशी मुलांना बाहेर काढायला सांगायची आणि मुलांच्या आईने शक्यतो ही सेवा करावी. तर ए असा काढल्यामुळे तर या लहान मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी म्हणजे साक्षात सरस्वती त्या मुलांच्या जिभेवर नांदत असते, त्यामुळे केलेला अभ्यास हे लक्षात राहण्यास मदत होते. तसेच सरस्वती माता जर मुलांच्या मुखात वास करत असेल तर नक्कीच त्या मुलांकडून चांगले शब्द उच्चारले जातात, अपशब्द वापरले जात नाहीत. तर म्हणून हा प्रयोग तुम्ही करून बघा. दर महिन्याच्या पंचमीला म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पंचमी जेव्हा येते तर त्या तिथीला ही जी सेवा आहे ती प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायची आहे. मग तो मुलगा मुलगी असेल, शाळेत कॉलेजमध्ये जाणारे असतील किंवा तुम्ही घरातल्या इतर व्यक्तींसाठी सुद्धा ही सेवा अवश्य करू शकता. त्यांना ह्या सेवेचं महत्त्व सांगू शकता. तुम्हाला स्वतःला करायचं आहे तर तुम्ही दुसऱ्यांकडून करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर दर्भाची काडी मिळाली नाही, सोन्याचीही काडी मिळाली नाही तर डाळिंबाची काडी चालेल किंवा तुळशीची काडी चालेल. तर हे या गोष्टीने सुद्धा आपण या सेवा करू शकतो. तसेच एम या म्हणजे जी काही सरस्वती मातेचं जे काही हे बीजाक्षर आहे मूळ, तर या बीजाक्षराचा सुद्धा आपण कमीत कमी 5 माळ 11 माळी आपण ह्या मंत्राचा जप करू शकतो. तर याच्यामुळे आपल्या लहान मुलांचे जे काही अभ्यासात केलेला अभ्यास लक्षात राहतो, त्यांची शैक्षणिक प्रगती होते. तर ते जर रँकमध्ये येत नसतील तर ते रँकमध्ये यायलासुद्धा याची सुरुवात होत असते. तर उद्यासाठी अजून कोणती सेवा करायची आहे तर शक्यतो आपण सुद्धा पिवळे वस्त्र घालावं. त्यानंतर माता सरस्वतीला आवडणारा हा पिवळा रंग आहे, तर जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा समावेश आपल्या या पूजेमध्ये असावा. तर काय करायचं आहे, तुमच्या देव्हाऱ्यात जर सरस्वती माताचा फोटो असेल तर ठीक, नसेल ज्यांच्याकडे आहे त्यांनी ठेवा, नसेल त्यांनी तुम्ही किमान पाटीवर सरस्वती मातेचं यंत्र जे आहे, म्हणजे आपण 1 1 1 असं काढून जे यंत्र बनवतो सरस्वती मातेचं, तर ते यंत्र आपल्याला पाटीवर काढायचं आहे आणि मग ती जी पाटी आहे त्याची पूजा केली तरी चालेल. बरेच जण देवाऱ्यातसुद्धा ही रांगोळी काढतात सरस्वती मातेची, तर ही सुद्धा खूप महत्त्वाची असते. जर तुम्हाला पाट किंवा चौरंग मांडता आला तर पिवळे वस्त्र त्यावर स्वच्छ धुतलेलं आणि किंवा नवीन असेल तरी चालेल, पिवळं वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर सरस्वती मातेचा फोटो किंवा तुम्ही जे पाटीवर लिहिलेला जी सरस्वती मातेचं यंत्र आहे तर हे यंत्र आपल्याला तिथे ठेवायचं आहे. पिवळी फुलं व्हायची आहेत, पंचोपचार त्या सर्व साहित्यांची पूजा करायची आहे, यंत्राची पूजा करायची आहे, सरस्वती मातेची आराधना करायची आहे, गणपती बाप्पांची आराधना करायची आहे. गणपती बाप्पांचा सुद्धा फोटो किंवा मूर्ती तिथं असेल तर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांचा सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्हाला जर वेळ नसेल तर कमीत कमी ओम एम ओम गम गणपती नमः 11 वेळा म्हणा, सरस्वती मातेचा मंत्र म्हणा. आणि त्यानंतर आपण लहान मुलांकडून ह्या सेवा अवश्य करून घ्याव्या, जेणेकरून माता सरस्वती आणि गणपती बाप्पांचं स्थान सर्वप्रथम म्हणजे आपल्या लहान मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी खूप उपयोगी पडतं. जर तुमची मुलं लहान हट्टी तापट असतील तरीसुद्धा त्यांच्या स्वभावात हळूहळू हा फरक पडत असतो. त्यामुळे अवश्य तुम्ही तुमच्या मुलांकडून ह्या सेवा करून घ्यायला सुरुवात करा. जर तुमची मुलं शिक्षणासाठी बाहेर असतील तरीसुद्धा त्यांच्या आईने संकल्प घेऊन ह्या सेवा करू शकतात किंवा त्या मुलांना तुम्ही करायला सांगू शकतात. तर तिथेसुद्धा तुमच्या त्या मुलांकडून, त्यांच्या मित्रमैत्रिणींकडून किंवा तिथं कोणी टीचर तुमचे जे राहत असतील जवळ किंवा कोणी पालक राहत असतील त्यांच्यासोबत, तर तुम्ही दर्भाच्या काडीने किंवा तुळशीच्या काडीने तुम्ही एम हा शब्द मधात बुडवून तो तुम्ही वरच्यावर नाजूक असा जिभेवर काढायचा आहे. तर ही झाली ही महत्त्वाची सेवा आपल्याला उद्या करायची आहे. तसेच सरस्वती मातेचा नैवेद्य पिवळ्या रंगाची जी काही केशरी मिठाई असेल तर ती मिठाई तुम्ही अर्पण करायची आहे. तुम्ही घरात काही शिरा वगैरे बनवला असेल तर त्यामध्ये थोडेसं तुम्ही नॅचरल जे फूड कलर मिळतात तो येलो कलर घालून सुद्धा तुम्ही हा शिरा बनवून देऊ शकता नैवेद्यामध्ये.
त्याचबरोबर तुम्ही गोडधोडसुद्धा तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला वसंत पंचमीचं हे महत्त्व आहे. लहान मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, त्यांच्या हट्टी तापट स्वभावामध्ये फरक पडण्यासाठी ह्या सेवा खरंच इतक्या सुंदर आहेत. तर नक्कीच तुम्ही ह्या सेवा करा. तसेच प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे जे सरस्वती मातेचं स्तोत्र आहे तर हे सुद्धा तुम्ही कमीत कमी एक वेळा याचं आवर्तन करा. जास्तीत जास्त तुम्हाला जेवढी आवर्तनं जमतील तेवढी तुम्ही करू शकता. तर अवश्य तुम्ही आईने सुद्धा ह्या मुलांसाठी सेवा करायच्या आहेत. मुलांकडून जर जमत असेल तर तुम्ही कृपया करून घ्या. तर बघा, ह्या सेवेमुळं तुम्ही जर उद्यापासून सुद्धा 40 दिवसांची ही सेवा सुरू केली तरी चालेल. त्याच्यामुळे आपल्या लहान मुलांच्या म्हणजे ही सेवा म्हणजे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, त्यानंतर गणपतीचे जे स्तोत्र आहे संकटनाशन स्तोत्र, ते सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. त्याचबरोबर उद्यापासून ललिता पंचमी जे हवनयुक्त ज्यांना सेवा करायची आहे, म्हणजे बघा ललिता सहस्त्रनाम हे जे स्तोत्र आहे तर ते हृदयविकार किंवा आपले काही असाध्य आजार असतात किंवा मानसिक रोग असतात, कुणाला मानसिक अशांती असते, मानसिक काही कारणांमुळे मेजर प्रॉब्लेम्समुळे काहींना मानसिक त्रास होत असतो, तर अशा लोकांसाठी किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी सुद्धा आपण या सेवा ललित सहस्त्रनामाच्या करू शकतो. हवनयुक्त करायचे आहे तर ही सेवा आपण उद्याच्या पंचमीच्या वसंत पंचमी जेव्हा सुरुवात होती आहे तर ह्या वसंत पंचमीमध्ये सुद्धा आपण ही सेवा 40 दिवसांची सेवा उद्यापासून सुरू करू शकतो. आपल्या घरच्या घरी ही हवनयुक्त सेवा आपण करायची आहे, तर ही सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तर या वसंत पंचमीच्या या सेवेबद्दल आपण थोडक्यात माहिती घेतली. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. तर याद्वारे काहींना त्याचा उपयोग जरी झाला तरी ही सेवा खूप महत्त्वाची होते. तर तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत एकदा भेटू अशा सुंदर माहितीसह. तर झालेले सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.